लाडक्या बहिणीनो, अत्यंत महत्वाची मोठी अपडेट आलेली आहे. एकवीसशे रुपये कोणत्या ताईला भेटणार आहेत याच्याबद्दलची मोठी अपडेट आलेली आहे. सातवा हप्ता तुम्हाला किती रुपये भेटणार आहे त्याच्याबद्दलची अपडेट आलेली आहे. कोणत्या ताई यासाठी पात्र असणार आहेत, स्क्रुटनी परत लागणार आहे का नाही, कोणते नियम असणार आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला मी डायरेक्ट दाखवणार आहे. डायरेक्ट व्हिडिओ प्ले करून टीव्ही नाईनची बातमी आहे, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे थोड्याच वेळापूर्वी डायरेक्ट एक बैठक झाली होती. त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेमका काय निर्णय झाला लाडक्या बहिणीबद्दल व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सगळ्यात अगोदर सगळ्यात फास्ट अपडेट आपल्या या चॅनलवर येत असतात. त्याच्यामुळे सर्व गोष्टी तुम्हाला मी समजून पण सांगणार आहे. एकवीसशे रुपये कोणत्या कोणत्या ताईला भेटणार आहेत, कोणत्या ताईला एकवीसशे रुपये हवेत, एकदा पटपट एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कारण की लक्षात घ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी आता या ठिकाणी दाखवणार आहे. सुरुवात करतोय व्हिडिओला, सगळ्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे, पाहायचं आहे.
काही गोष्टींवर निश्चितपणाने चर्चा झाल्या, पण साधारणपणे गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे त्या संदर्भामध्ये काही तक्रारी ज्या प्राप्त झाल्यात किंवा माध्यम असतील किंवा इतर जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडनं सुद्धा काही प्रश्न आम्हाला साधारणपणे विचारले जात होते. मधल्या ह्या दीड दोन महिन्याच्या कालावधीमध्ये योजनेमध्ये वेगवेगळ्या आमच्या जिल्हास्तरीय कार्यालय असतील, तालुकास्तरीय कार्यालय असतील, इथलं आयुक्त कार्यालय असेल, इथे काही तक्रारी आम्हाला त्या संदर्भामध्ये प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या.
पहिली गोष्ट लक्षात घ्या,
काही दुबार ॲप्लिकेशन म्हणजे दोन वेळा योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन ऑफलाईन असेल या ॲप्लिकेशन्सच्या काही तक्रारी आल्या. काही रिलोकेशन ऑफ स्टेट म्हणजे डोमेसाईलची जी अट आपण जी आरमध्ये घातलेली आहे त्याच्यामध्ये काही ज्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या पूर्वी वास्तव्य करत होत्या पण लग्नानंतर त्या राज्यामधनं स्थलांतरित झालेल्या आहेत, अशा काही त्याच्यामध्ये काहींनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी आता महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये शिफ्ट झालेली आहे. काही तिथल्या स्थानिक प्रशासनाकडनं आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. काही चुकीचे हमीपत्र दाख दाखल केल्याच्या सुद्धा तक्रारी या काही स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत आणि काही सरकारी नोकरीमध्ये लागलेले असल्यामुळे त्यांचा लाभ आता कमी करण्यात यावा अशा पद्धतीच्या काही स्वतःहून त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत की माझी सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आपण हे सरकारी चलनमार्फत ते रिफंड करून घ्यावं, जे आम्ही काही प्रमाणामध्ये काही जिथे कंप्लेंट बेस्ड आहेत तिथं सुरुवात केलेली आहे. पण काही ठिकाणी आत्ता आमची सर सरकारी नोकरी लागलेली आहे तर आम्ही या लाभासाठी पात्र नाही म्हणून आमचा लाभ कमी करण्यात यावा किंवा काहींचं
व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सगळ्या गोष्टी ताई सांगत आहेत, सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
प्रमोशन झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या सॅलरीमध्ये वाढ झालेली आहे, उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, अशा काही आलेल्या आहेत. काही अडीच लाखापेक्षा जास्ती त्यांचं उत्पन्न झालेलं आहे म्हणून काही आलेले आहेत, तर काही विभागाकडून आलेल्या आहेत तक्रारी, तर काही स्वतःहून केलेल्या सुद्धा तक्रारी आहेत. त्याच्यामध्ये साधारणपणे स्वतःहून केलेल्या तक्रारी आहेत किंवा विभागाकडनं आलेल्या आहेत याची आम्ही ज्या वेळेला साधारणपणे माहिती घेतली किंवा त्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही विभाग म्हणून चर्चा केली आणि त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत त्या संदर्भातली जी चर्चा आहे ती केल्यानंतर काही बाबी जी आरमध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता त्याच जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे निश्चित.
जी आर तोच राहणार आहे, व्हेरिफिकेशन पण होणार आहे, लक्षात घ्या.
त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की अडीच लाखापेक्षा आत्ता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही.
उत्पन्नाचा आपण जो पुरावा केला होता
पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये हे घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत. दुसरं, याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर पंधराशे पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे म्हणजे किमान त्यांना पंधराशेचा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ हजार रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं पाचशे रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे पाचशे देऊन त्यांचा लाभ आपण पंधराशे पर्यंत नेणार. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे पाचशे पर्यंतचा तो आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत.
व्हेरिफिकेशन होणार म्हणजे होणार. तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, परत एकदा व्हेरिफिकेशन होणार आहे.
त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या पंधराशे पेक्षा कमी लाभ देणाऱ्या आहेत आणि आपण त्याला पंधराशे पर्यंतचा लाभ मॅचिंग करणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटिनी एक ड्राईव्ह करत आहोत.
एकवीसशे रुपये तुम्हाला सगळ्यांना हवे असेल, पुढचे हप्ते सातवा हप्ता दीड हजार रुपये हवा असेल तर हे व्हेरिफिकेशन चक्रामधून तुम्हाला सगळ्याला जावं लागणार आहे.
ज्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग चुकलेली आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत.
चार चाकी वाहन तुम्हाला मी मागं पण सांगितलं होतं बघा, ज्या गोष्टी खऱ्या असतात, सत्य असतात त्याच गोष्टी मी सांगत होतो. तुम्हाला मागे तुम्ही बघितलं होतं, मी सांगितलं होतं चार चाकी वाहन तुमच्याकडे असेल तर तुम्हाला पुन्हा पैसे भेटणार नाहीत. कोणी ज्या गरीब ताई असतील त्यांच्यासाठीच लाभ भेटणार आहे.
आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं ई के वाय सीसाठी, तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत.
ज्या श्रीमंत ताई असतील त्यांच्याकडे चार चाकी वाहन असेल त्यांना आता पैसे भेटणार नाहीयेत, पुढचा हप्ता भेटणार नाहीये. स्क्रुटिनी आता या ठिकाणी सुरू केलेली आहे.
त्यामुळे या पाच बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत, काही वर्ध्यामधून आलेले आहेत.
पाच बाबी त्यांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत बघा.
तर या ज्या साधारणपणे कंप्लेंट आलेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या पाच बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत.
पाच गोष्टी लक्षात घ्या, पाच गोष्टीवर परत एकदा स्क्रुटिनी होणार आहे, तुमची फेर तपा फेर तपासणी होणार आहे.
याच्यामध्ये कुठलेही आपण जो शासन निर्णय मूळ काढला होता याच्यात कुठलेही निकष किंवा त्याच्यामध्ये कुठलेही बदल आपण करत नाही आहोत.
सगळ्या गोष्टी तुम्ही जर व्यवस्थित बसत असाल तर तुमची यादी बनवली जाणार आहे, ती यादी पब्लिश होणार आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि त्याच्यानुसार तुम्हाला पैसे भेटणार आहेत.
फक्त जे निकष आणि जी आरमध्ये ठेवलेले होते त्याला अनुसरून ज्या काही तक्रारी आलेल्या आहेत त्या पाच बाबींवर आपण लक्ष केंद्रित करून ही पुढची जी काही व्हेरिफिकेशनची पद्धत आहे ती आपण करत आहोत.
ते पण काही विचाराधीन आहे का? तुम्ही आता सांगितलं की
बघितलं असेल तुम्ही, सगळ्यांनी बघितलं असेल, ताईंनी डायरेक्ट सांगितलेलं आहे पुढचा लाभार्थींचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे आणि जमा झाल्याच्या अगोदर सगळ्यांच्या गोष्टी चेक होणार आहेत आणि जर कोणी फॉल्टी सापडलं, कुणाला जर आढळलं तर त्यांचे पैसे पण परत घेतले जाणार आहेत.
नाही, साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे मूळ जी आरला आम्ही कुठेही हे करत नाही आहोत.
तर कोणत्या कोणत्या अशा लाडक्या ताई आहेत त्यांनी चुकीचा फॉर्म भरला असेल तर त्यांना या ठिकाणी चुकीच्या माहिती भरली असेल त्यांचे पैसे देखील वसूल होणार आहेत.
मूळ जी आरमध्ये असं आहे की ज्याचं दुचाकी वाहन आहे त्या पद्धतीनं त्यांना लाभ मिळेल. त्याच्यामुळे त्या नियमानुसार किंवा त्या जी आरनुसार जे लाभार्थी या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये असणार आहेत त्या पद्धतीनं ते कंटिन्युएशन असणार आहे.
परंतु ताई, तुम्ही एकवीसशे रुपयांची संपूर्ण एकवीसशे मिळणार अशा पद्धतीचं निवडणुकीपूर्वी एक आश्वासन दिलंय.
एकवीसशे रुपये कधी भेटणार त्याच्याबद्दलची ताई आता माहिती सांगत आहेत. एकवीसशे रुपये, पंधराशे रुपये पुढचा जो हप्ता असणार आहे.
त्या संदर्भातली भूमिका पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आणि दादांनी सुद्धा स्पष्ट केलेली आहे की नवीन अर्थसंकल्प आपण शेवटी ज्या वेळेला रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या रँडमली वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही ही योजना ज्या वेळेला जाहीर केली त्यावेळेला सुद्धा ती बजेटमध्ये ती योजना आपण आणलेली होती आणि तिथून ती सुरू झालेली होती. त्याच्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्या वेळेला येईल, ज्या वेळेला बजेट तयार केलं जाईल, त्या संदर्भातला जो सकारात्मक निर्णय आहे तो त्यावेळेला निश्चितपणाने घेण्यात येईल.
ताई, परंतु आता अडीच कोटी महिला या संपूर्ण योजनेचा लाभ घेतात आहेत. जे अनावश्यक पद्धतीने ज्या महिला या योजनेचा लाभ घेतात आहेत किंवा त्यांचं उत्पन्न अधिक आहे ते कमी दाखवतात.
आता प्रश्न असा विचारला जात आहे ताईला की अडीच लाखा अडीच लाख अडीच कोटीचे फॉर्म आलेले आहेत आणि अडीच कोटी फॉर्म मध्ये जर अडीच लाखापेक्षा उत्पन्न कुणाचं जर जास्त असेल तर त्यांना पैसे भेटणार आहेत का नाही?
आता जे आपण काही आमच्याकडे ज्या तक्रारी आल्या आहेत त्या काही स्वतःहून केलेल्या आहेत, काही आम्हाला स्थानिक प्रशासनाकडनं त्यांच्या याच्यामध्ये जे आढळले त्याच्यामधून आलेले आहेत. पण या कम्पॅरेटिव्हली एक एक साचा आम्हाला.
भरपूर सारा मोठा व्हिडिओ ताईंनी भरपूर साऱ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता अत्यंत आनंदाची बातमी आली आहे, तुम्हाला पुढचा हप्ता या ठिकाणी जाहीर झालेला आहे. लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत, पण त्याच्या अगोदर ह्या पाच गोष्टी चेक होणार आहेत. सगळ्यांना त्या गोष्टी पाहिजेत का सांगा. ह्या पाच गोष्टीमध्ये जर तुम्ही बसलात, यादीमध्ये नाव आलं तरच तुम्हाला पुढचे पैसे भेटणार आहेत. पाच गोष्टी ताईंनी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील त्याच्या सोप्या भाषेत सांगायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. उद्या सकाळी दहा वाजता, उद्या सकाळी दहा वाजता तुम्हाला व्हिडिओमध्ये त्या पाच गोष्टी सांगतो. त्या <coughs> त्या पाच गोष्टीमध्ये जर तुम्ही बसलात तरच तुम्हाला पुढचा या ठिकाणी एकवीसशे रुपयाचा हप्ता भेटणार आहे. लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला सगळ्याला ती माहिती एकदम सोप्या भाषेत हवी का नाही. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. हा लाडका दादा तुमच्यासाठी दररोज मेहनत घेत आहे. सगळ्यांनी लाईक करायचं आहे. एवढ्या साऱ्या ताई लाईव्ह दिसत आहेत आणि लाईक खूप कमी दिसत आहेत मला. कृपया करून सर्वांनी लाईक करायचे आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचे, जास्तीत जास्त लाईक करायचं आहे लाडक्या ताईंनो. चला, हा लाडका दादा तुमच्यासाठी सदैव सोबत असणार आहे. सगळ्यांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. लाईक केल्याशिवाय कुणी जायचं नाही.